तुम्हाला सगळ्यांना मी खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटीच्या पेट्रोल पंपांची माहिती देत असताना असं म्हणालो की एकेकाळी या देशाची एक व्यक्ती म्हणजेच धीरूभाई अंबानी हे स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडण्याचं काम करत होते. पेट्रोल सोडण्याचं काम नीट ऐका, वकील तुम्हीच आहे. हे चॅनेलवाले वेगळंच काहीतरी दाखवतात की अजितनी वेगळा उल्लेख केला. मी त्या चॅनलवाल्याला सांगू इच्छितो, मी जर वेगळा काही शब्द वापरला असेल तर राजकारण सोडेन, राजकारण. मला मला कळत नाही का जो माणूस, मला फक्त माझ्या लोकांना हे सांगायचं होतं की काही लोकांना आज माझ्या मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, दूध संघ किंवा संस्थेमध्ये पेट्रोल सोडायचं ते तिथं काम मिळतं, उद्या माझ्यावर टीका होईल, काय पेट्रोल सोडायचं का, हे काय काम झालं का? म्हणून मी आपलं उदाहरण दिलं की म्हणजे आम्ही लहानपणी ऐकलं की ते पेट्रोल सोडत होते, तर त्याबद्दल इतकं वेड्यासारखं लिहितात, म्हणजे लिहिताना काय ठीक आहे, सॉरी लिहितात नाही, दाखवतात आणि गैरसमज पसरवतात. वास्तविक आम्ही पण जबाबदार नागरिक आहे, आम्हाला पण काय बोलावं काय नाही बोलू, कशा पद्धतीने बोलावं हे सगळं कळतं. मागे कधी चुका झाल्या त्याची जबरदस्त किंमत आम्ही मोजलेली आहे, त्याच्याकरता मी आत्मपरीक्षण देखील केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यावर मी मुद्दाम त्या गोष्टीचा उल्लेख केला की हे जे काही विपदचा मा करण्याचा प्रयत्न ज्या